निश्चितपणानं हनुमंतराच्या चरणी देखील माझी प्रार्थना आहे की आमच्या ह्या तालुक्यातली सगळी पहिलवान मंडळी एका वेगळ्या उंचीवरती घेऊन जाण्याचं काम तुमच्या आशीर्वादानं भविष्यामध्ये हो. मी अधिकचा वेळ आपल्या सगळ्यांचा घेणार आहे. थोड्याच वेळामध्ये आता सगळ्या फायनलचा थरार त्या ठिकाणी चालू आहे. मी आपल्या खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं तुम्हाला या स्पर्धेसाठी मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. माझ्यावर आले आमचे सयाजीराजे मोहिते असतील, सुधीरभाऊ भोमळे असतील, यांच्या वतीने या स्पर्धेसाठी मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. उमेश भाऊ, तुम्ही आणि तुमच्या सगळ्या टीमला, बाळासाहेब असतील, सगळ्या मंडळींना, किरणदादा, तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून त्या ठिकाणी तुमचं खऱ्या अर्थानं कौतुक करेल की एक देखणी स्पर्धा या मातीमध्ये घेण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं. सगळ्या कुस्तीगीर मंडळींना मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सभापती साहेब, अत्यंत मौलिक मार्गदर्शन आणि सल्ला आपण दिला. तंतोतंत पाळून या कुस्तीचा जगभर प्रसार आणि प्रचार करण्याचं काम आणि त्याचप्रमाणे या खेड तालुक्याला महाराष्ट्राच्या कुस्ती इतिहासामध्ये झळकवण्याचं काम आमच्या वतीने नक्की केलं जाईल. दुसरी सेमीफायनल प्रणव बोत्रे खालुंब्रे आणि कुणाल बच्चे हेद्रुज अशी कुस्ती लागलेली आहे. याच्यामधून विजेता होणारा पैलवान निखिल वाडेकर बरोबर दोन हात करणार आणि भव्य खेड केसरी किताबाचा मानकरी कोण होणार हे बघण्यासाठी गेली 3.5-4 तास ही सर्व वारकरी मंडळी, शेतकरी मंडळी आणि विशेष करून या ठिकाणी उपस्थित असणारी सर्व तरुण युवा पिढी हे देशकार्य, हे धर्मकार्य पुढे चालून नेण्यासाठी अट्टहास केलाय. उमेश दादा वरपे, त्यांचा मित्र परिवार, हनुमान तालीम संघ वरपे तालीम. आणि बोला,
या ठिकाणी शिंदे सभापतींनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोफत शेतकऱ्यांसाठी अन्न या ठिकाणी जेवण चालू केलेलं आहे. त्यांचं तमाम शेतकऱ्यांच्या वतीने मनापासून आभार. हॉटेल तरंगचे मालक श्री रविशेठ पाटील आपलं मनापासून स्वागत.
भव्य खेड केसरी किताबासाठी पैलवान उमेश दादा अर्जुनराव वरपे यांच्या वतीनं एक टू व्हीलर गाडी कैलासवासी वस्ताद राजाराम धोंडीबा वरपे यांचे स्मरणार्थ पैलवान श्रीकांत राजाराम वरपे यांच्याकडून मानाची चांदीची गदा आणि 51 किलोमधील फायनलच्या कुमार केसरी विजेता पैलवानासाठी जय हनुमान तालीम संघ वरपे तालीम यांच्या वतीनं कुमार केसरीची मानाची चांदीची गदा असं देखणं बक्षीस, देखणं आयोजन आणि नियोजन, कशासाठी जगायचं आणि कशासाठी मरायचं याचं जाण आणि भान असणारी ही सर्व दौंड खेड तालुका
देवीदास सुदामराव लोखंडे आपलं मनापासून स्वागत. या ठिकाणी एक्सक्रॉस गाडी आहे, गाडी नंबर 2638 ही रस्त्यामध्ये आहे. एक्सक्रॉस गाडी आहे, 2638 गाडी नंबर आहे. तर गाडी मालकाने गाडीजवळ जायचं आहे, ट्रॅफिक झाले पाठीमागं. मंदिराच्या समोर गाडी आहे 2638 नंबरची एस क्रॉस, ती गाडी थोडी साईडला घ्या.
आणि चुरशीची कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. एकमेकांच्या ताकदीचा अंदाज घेऊन प्रणव बोत्रे आणि कुणाल बच्चे लढतायत. दरम्यान 30 सेकंदाची विश्रांती. यानंतर 25 किलो वजन गटातील फायनल कुस्ती. खेळाडूच्या जवळ 2 कोच थांबा. आता दुसरी सेमी फायनल आहे, ठीक आहे, पण फायनलच्या वेळेस शिस्त पाळा ही विनंती. आणि अटीतटीच्या कुस्तीमध्ये गुणफलक 1 लाल 1 निळा 0. चुरास निर्माण करणारी, उत्कंठा शिगेला पोहोचणारी ही सेमी फायनल चालली हो. अजून फायनल आल्यानंतर बघा तो थरार. कोण होणार 2025चा खेड केसरी गदेचा मानकरी आणि कोण होणार कुमार खेड केसरी गदेचा मानकरी याचा फैसला थोड्याच वेळामध्ये लागणार. कुस्तीवरती प्रेम करणारे, कुस्तीची दर्दी असणारी अनेक शेतकरी वारकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. वा, श्वास रोखणारी कुस्ती, रक्ता रक्तामध्ये तना मनामध्ये भिनलेली कुस्ती, महाराष्ट्राची संस्कृती म्हणजे कुस्ती. ज्या कुस्तीनं दिल दिलं, धाडस दिलं, बळ दिलं, मनगट दिलं आणि लढण्याची ताकद प्रभू शिवरायांना दिली, अशी ही कुस्ती. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि धर्मरक्षक शंभूराजे संभाजी महाराज यांना बळ देणारे असंख्य मावळे पैलवान होते.
संभाजी कावजी कोंडाळकर, येसाजी कंक, तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे हे सर्व मावळे पैलवान होते. ताकदीने उभे राहिले महाराजांच्या बरोबर, म्हणून सिंदवी स्वराज्याची स्थापना झाली. स्वराज्य निर्मितीसाठी बळ देणारे असंख्य मावळे पैलवान होते. चला कुस्ती करा. 25 किलो श्रीराज मोरे कुरळी आणि अथर्व विरकर मरकळ तयार रहा वॉर्मअप करून. 25 किलोची फायनल होणार. 30 किलो युवराज मेंगडे कुरळी आणि अनुज बवले वडगाव घेनन तयार रहा. 30 किलोची फायनल. अनुभवणार अथर्व विरकर हा केळगावचा पैलवान आहे. हा केळगाव. आणि 25 किलो वजन गटामध्ये सचिन महादेव लोखंडे पाटील यांच्याकडून प्रथम क्रमांकासाठी 2000 रुपये आणि सुदीप सर्जेराव वरपे यांच्याकडून 1000 रुपये असं बक्षीस. चला कुस्ती लावण्यासाठी सचिन महादेव लोखंडे पाटील आपण या लगेच वरती. यानंतरच्या कुस्तीनंतर सुदीप सर्जेराव वरपे आपण या दोघे जण. 30 किलो वजन गटासाठी दत्तात्रय वसंत वरपे आणि बजरंग बाजीराव भुसे आपणही तयार राहा आपल्या शुभ हस्ते. चला एकदा जय भवानी हलगी ग्रुप हो द्या जरा कडका. अहो ते बाबा पलीकडचे हलगी ढोलकी सम्राट उठले. चला मारा राऊंड एक फुल. वाह, बल्ले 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 बल्ले, शबास हलगी बहादर. हो, अशी ही रणमर्दानी हलगी. वा शबास रणमर्दानी हलगी.
प्रणव बोत्रे जिंकला.
सांगतो.
पुकार मी लिहितो. तिथं काय लिहिलंय?